ज्या पद्धतीने असणाऱ्या जनांगे पाटलांचं राजकारण चाललं आहे किंवा त्यांचं आंदोलन चाललेलं आहे त्या आंदोलनामुळे असणाऱ्या अनेक जणांना धक्का लागण्याची शक्यता आहे आणि त्या धक्क्यापोटी बरेच जण धास्तावलेले सुद्धा आहेत अशी परिस्थिती आहे अशा ह्याच्यामध्ये जनांगे पाटील हे एक्स्ट्रीम स्टेप घेतात आहेत हे आपल्या न समोर आलेलं आहे तेव्हा त्यांना असा जी काही मेडिसिन्स दिल्या जात आहेत किंवा त्यांना असा सलाईन दिल्या जात आहे किंवा त्यांना असाय जेवण दिलं जातं किंवा ज्यूस दिला आहे तो सगळा ज्यूस चेक करण्यात यावा आणि नंतरच जरांगे पाटील यांना देण्यात यावं शासन ही व्यवस्था करेल अशी मी अपेक्षा त्या ठिकाणी बाळगतोय जीवाला ते बा ज्या पद्धतीने राजकारण ते बदलायला मागतात आहेत त्या पद्धतीने निश्चितपणे अनेक जणांचे असणारे खेळ संपणार आहेत सत्ता संपणार आहे संपत्तीवरतीसुद्धा असणारा आच येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे काहीही होऊ शकतं ही, हो ही द गोष्ट लक्षात घेता मी शास्त्राला विनंती करतो आहे की ज्या अर्थी तुम्ही डॉक्टर्स आणि हे सगळं ठेवलेलं आहे त्याआधी त्या डॉक्टरला सक्त ताकीद दिली पाहिजे की त्यांनी तपासल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय जनांगे पाटील यांना असताना ते ॲडमिनिस्टर करू नये जीवावर उठलं असं त्या मी असं काय कोणीही नाही पण त्यांच्या राजकारणी भयंकर भा, मोठी उलता होते हे मला सरळ सरळ दिसतंय सरकारनं नियुक्त केलेल्या डॉक्टरवर पण किती विश्वास ठेवावायचा माझ्यानंतर सरकारी एम्प्लॉई आहे त्याच्यामुळे तुम्हाला विश्वास ठेवावाच लागणार नारायण राणेंचे स्टेटमेंट येत आहेत तरange पाटला ते बोलत आतापर्यंत भाजपचं कोणी असं थेटपणे बोलत नव्हतं मात्र जी भाषा पाहता एक प्रकारे धमकावण्याची भाषा आपल्यावर आरोप आहे तुम्हाला काय वाटतं म्हणजे मला त्याच्यामधलं नाही मी दक्षता म्हणून शासनाला इशारा देतो एवढंच फक्त आहे तरange काय काळजी काय तुम्ही काय सल्ला नाही मी त्यांना तेच म्हणणार आहे की त्यांनी सरस सुद्धा जे काही औषधे घेतात आहेत सलाईन लावलेला आहे ज्यूस दिल्या जाणार जेवण दिलं जाणार ते ओळखीच्या माणसाने आणि जे दुकानदार त्यांना ओळखीचे आहेत त्यांच्याचकडून आणि घरातूनच आलेलं आहे याची त्यांनी दक्षता घ्यावी वाटतं धरांची कारण गुलाल उधळला गेला होता सर्व प्रश्न मिटला गेला मात्र आता परत ते उपोषण करतायत परिस्थिती त्यांची ढासळलेली आहे प्रकृती ते परिस्थिती त्यांची ढा ढासळली आहे ह्याच्याबद्दल दुमत नाही पण त्याच्याचबरोबर एक आहे की शासनाने ते गांभीर्याने घेतलं पाहिजे एवढंच फक्त मी त्या ठिकाणी म्हणणार पाटलांना काहीतरी माझं म्हणणं असं आहे की त्यांनी निजामी मराठ्यांच्या राजकारणाला चॅलेंज केलं एवढं फक्त मला त्या ठिकाणी दिसतंय आणि म्हणून ती दक्षता घेणं गरजेचं आहे असं माझं स्व मला स्वतःचं म्हणते